व्हिडिओमध्ये आनंदाची बातमी, लाडकी बहीण योजना एप्रिलचा हप्ता, त्याचबरोबर महिलांसाठी सगळ्यात मोठी खुशखबर, महिन्याला पाच हजार रुपये मिळणार. बरोबर ऐकलं आहे तुम्ही. शासनाची नवीन योजना. अगोदर लाडकी बहीण योजनेअंतर्गत हप्त्याला तुम्हाला दीड हजार रुपये मिळत होते, दर महिन्याच्या हप्त्याला दीड हजार वितरित करण्यात येत होते. परंतु आता अशी एक योजना आली आहे ज्या योजनेच्या माध्यमातून लाडक्या बहिणींना, तरुण बहिणींना या ठिकाणी पहा दर महिन्याला पाच हजार रुपये एवढी रक्कम देण्यात येणार आहे. सगळ्यात मोठी अपडेट आज आपण पाहत आहोत. या योजनेच्या अधिक माहितीसाठी तुम्हाला काय करायचं आहे तर फक्त हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवर नवीन आला असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे. लाडकी बहीण योजना आणि सरकारी योजनांची नवनवीन माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहण्यास मिळेल. सुरुवात करूया व्हिडिओला आणि पाहूया या नवीन योजनेसंदर्भात माहिती, त्याचबरोबर लाडक्या बहिणींच्या एप्रिलच्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वाची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत आत्तापर्यंत एकूण नऊ हप्त्याचं वितरण करण्यात आलेलं आहे. फेब्रुवारी व मार्च महिन्याचे पैसे एकत्र आले असतील त्यांनी पटापट कमेंटमध्ये कमेंट करून सांगायचं आहे की पैसे आले आहेत दोन टप्प्यामध्ये, आणि ज्यांना पैसे आले नाहीत त्यांनी देखील सांगायचं आहे पैसे आले नाहीत. व्हिडिओच्या शेवटी ज्यांना पैसे आले नाहीत त्यांच्यासाठी आपण एक व्हॉट्सअप नंबर पाहणार तुम्हाला मी देणार आहे, ज्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्हाला व्हॉट्सअप केल्याच्या नंतर लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळून जातील. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला विसरायचं नाही, शेवटपर्यंत पाहायचा आहे. सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाऊन जाणून घेऊया आजची ही संपूर्ण सविस्तर माहिती. तर पहा, दर महिन्याला पाच हजार रुपये कुणाकुणाला हवे आहेत त्यांनी पटापट कमेंट करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक करायचं आहे. पाच हजार रुपये दर महिन्याला तुम्हाला आता मिळणार आहेत केंद्र सरकारच्या एका नवीन योजनेमुळे. केंद्र सरकारच्या योजनेमुळे तरुणांना आता दर महिन्याला पाच हजार रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर पहा, महिन्याला पाच हजार रुपये पूर्ण झाल्याच्या नंतर सहा हजार रुपये देखील तुम्हाला मिळणार आहेत. दर महिन्याला पाच हजार मिळणार, त्यानंतर पुन्हा एक हजार रुपयाची वाढ होणार आणि सहा हजार रुपये मिळण्यात येणार आहेत या योजनेअंतर्गत. कोणती योजना आहे? केंद्र सरकारची ही योजना आहे. तरुणांसाठी विशेष करून ही योजना आहे, तरुणींसाठी ही योजना आहे. पहा, तर या योजनेसंदर्भात आपण माहिती जाणून घेऊया.
युवा वर्गाला कार्यप्रशिक्षणाद्वारे म्हणजेच इंटर्नशिपद्वारे माध्यमातून रोजगार सक्षम बनवण्यासाठी गेल्या वर्षीपासून प्रधानमंत्री इंटर्नशिप योजना राबवण्यात राबवण्यास सुरुवात झाली. आता या योजनेच्या दुसऱ्या टप्प्यातील अर्ज प्रक्रिया सुरू करण्यात आली असून उमेदवारांना अर्ज करण्यासाठी एकतीस मार्चपर्यंतची मुदत देण्यात आली आहे. या अंतर्गत युवकांना महिन्याला पाच हजार आणि पूर्ण झाल्याच्यानंतर पाच हजार पूर्ण झाल्याच्यानंतर सहा हजार रुपये मिळणार आहेत. आहे की नाही महत्त्वाची ही योजना? केंद्र सरकारची ही नवीन योजना आहे. या योजनेअंतर्गत महिन्याला पाच हजार रुपये, त्यानंतर पाच हजार पूर्ण झाल्याच्या नंतर सहा हजार रुपये मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे या ठिकाणी अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे, दुसऱ्या टप्प्यातील अर्ज करण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. एकतीस मार्चपर्यंत मुदत असणार आहे. एकतीस मार्चपर्यंत तुम्हाला अर्ज करायचा आहे या योजनेसाठी, इंटर्नशिप योजनेसाठी तुम्हाला इथं एकतीस मार्चपूर्वी अर्ज करायचा आहे. देशातील विविध कंपन्यांमध्ये सहभागी झालेले आहे त्या योजनेत आणि या योजनेच्या माध्यमातून युवकांना जे आहे ते इंटर्नशिप मिळणार आहे. तर पाहू शकता, या इंटर्नशिप योजनेसह तुम्हाला पाच हजार रुपये त्याचबरोबर सहा हजार रुपये मिळवण्याची संधी उपलब्ध झालेली आहे. युवा प्रशिक्षण कार्ययोजनेअंतर्गत जी इंटर्नशिप आहे त्या माध्यमातून हे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. केंद्र सरकारच्या योजनामुळे लाखो तरुणांना रोजगार उपलब्ध झाला आहे, रोजगाराची संधी उपलब्ध झालेली आहे. अगोदर पाच हजार मिळणार, त्यानंतर पाच हजार पूर्ण झाल्याच्या नंतर सहा हजार रुपये देखील मिळणार आहेत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला ऑफिशियल साईटवरती जाऊन अर्ज करायचा आहे. कधीपर्यंत? तर एकतीस मार्च पूर्वी हा अर्ज करायचा आहे. दुसऱ्या टप्प्यातील अर्ज प्रक्रियेला सुरुवात झालेली आहे. केंद्र सरकारच्या असो, महाराष्ट्र शासनाच्या असो, वेगवेगळ्या योजना आहेत. वेगवेगळ्या या योजनांचा लाभ घेतलाच पाहिजे पहा, कारण योजना सामान्य जनतेसाठी आहेत. फक्त काय होतं, योजना माहीत नाहीत म्हणून या योजनेचा आपण लाभ घेऊ शकत नाही. आता ही इंटर्नशिपची जी योजना आहे याला पाच हजार रुपये तुम्हाला दर महिन्याला मिळणार आहेत. युवकांसाठी विशेष योजना आहे आणि यामध्ये तरुण वर्गाला रोजगाराची संधी उपलब्ध करून देण्याचा शासनाचा उद्देश आहे. तर फक्त यासाठी तुम्हाला अर्ज करायचा आहे. अर्ज केल्याच्या नंतर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळणार आहे. दुसऱ्या टप्प्यातील वारंवार सांगत आहे मी, अर्ज प्रक्रिया सुरुवात झालेली आहे. लवकरात लवकर अर्ज भरा आणि या योजनेचा लाभ घ्या. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत जो एप्रिल महिन्याचा दहावा हप्ता आहे, दहाव्या हप्त्यासंदर्भात देखील महत्त्वाची माहिती आपण पुढे कंटिन्यू करूया.
त्या अगोदर आणखी एक महत्त्वाची माहिती म्हणजे अंगणवाडी सेविकांना जो प्रोत्साहन भत्ता देण्यात येणार होता, पुढील आठवड्यामध्ये या भत्त्याचं वितरण होणार आहे. तुमच्या जर कोणी मैत्रिणी असतील, तुमच्या ओळखीच्या असतील अंगणवाडी सेविका, तर त्यांच्यापर्यंत नक्की हा व्हिडिओ पोहोचवा, त्यांच्यापर्यंत ही बातमी पोहोचवा. पुढच्या आठवड्याभरामध्ये त्यांना या ठिकाणी पहा, जे लाडकी बहीण योजनेचे त्यांनी फॉर्म भरलेले होते, प्रति फॉर्मचे पन्नास रुपये म्हणजे प्रत्येक फॉर्मचे जे पन्नास रुपये सरकारने त्यांना देण्याचं आश्वासन दिलेलं होतं. शासन निर्णयानुसार लाडक्या बहिणींच्या फॉर्म भरणाऱ्या अंगणवाडी सेविकांना लाडकी बहीण योजनेचा एक फॉर्म भरला तर पन्नास रुपये, प्रति फॉर्मचे पन्नास रुपये अशाप्रमाणे जे काही फॉर्म त्यांनी भरलेले असतील त्या फॉर्मचे पैसे त्यांना प्रति फॉर्म पन्नास रुपये अशा प पद्धतीने पैसे पुढील आठवड्यामध्ये मिळणार आहेत, वितरित करण्यात येणार आहेत. आणि या रकमे म्हणजे या हप्त्याच्या वितरणासाठी, या प्रोत्साहन भत्त्याच्या वितरणासाठी दीड कोटीची निधी सरकारकडून मिळालेला आहे. दीड कोटीचा निधी मंजूर झालेला आहे आणि या दीड कोटीच्या निधीचं वितरण होणार आहे येत्या आठवड्याभरामध्ये. आता लाडकी बहीण योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याच्या हप्त्याची आपण माहिती पाहूया. तर एप्रिल महिन्याचा जो हप्ता आहे तो एकवीसशे रुपये मिळणार की नाही मिळणार हा प्रश्न आणखीन कायमच आहे. एकवीसशे रुपये हप्ता जरी नाही मिळाला तरी तुम्हाला दीड हजार रुपयाचा हप्ता कायमस्वरूपी मिळणार आहे. पहा, एप्रिलचा हप्ता मिळणार आहे आणि विशेष म्हणजे एकवीसशे रुपये जे आहेत ते वाढवण्यात आलेले पैसे नंतर देण्यात येतील, सरकारने सांगितलेलं आहे. आणि महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री ज्यांनी मुख्यमंत्री आहेत त्यांनी सांगितलेलं आहे की एप्रिलचा हप्ता एकवीसशे रुपये जरी नाही मिळाला तरी दीड हजार शंभर टक्के मिळणार आहे. सोबतच महिलांसाठी विशेष पंचवीस हजार रुपयाच्या अनुदानाची योजना लागू झालेली आहे आणि या पंचवीस हजाराच्या अनुदानाच्या योजनेसंदर्भात मी कालच्या व्हिडिओमध्ये देखील माहिती दिलेली आहे. तुम्हाला पंचवीस हजाराचं कर्ज शासनाकडून मिळणार आहे. पंचवीस हजाराचं कर्ज तुम्हाला फेडायची गरज पडणार नाही. जर या संदर्भात अधिक माहिती हवी असेल तर आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपला कालचा व्हिडिओ पहा. पंचवीस हजार हवे असतील हप्ते न फेडता क म्हणजे जे पंचवीस हजाराचं कर्ज आहे ते तुम्हाला फेडायची गरज पडणार नाही. तर हे कर्ज कशा पद्धतीने फेडून घेतले जाणार आहे या संदर्भातली सविस्तर माहिती कालच्या व्हिडिओमध्ये अपलोड केलेली आहे. ती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करा. नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटू उद्याच्या एका नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.